नमस्कार, मी डॉक्टर वृषाली चौधरी, चौधरी IVF Kelkar hospital Bhusawal इथे स्त्रीरोग तज्ज्ञ, वंध्यत्व निवारण आणि IVF consultant आहे. आपणा सर्वांना चौधरी IVF Kelkar हॉस्पिटलकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा. एक छोटासा संदेश आहे की कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही छोटी असते, पण त्याचं स्वरूप खूप भयावह होऊ शकतं. जसं शालेय आणि तरुण मुलींमध्ये, स्त्रियांमध्ये बदलती जीवनशैली आणि बदलते आहाराच्या सवयींचा खूप मोठा परिणाम वंध्यत्वासारख्या गोष्टींमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे योग्य आहार, पुरेशा प्रमाणामध्ये शारीरिक हालचाली म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि मानसिक आरोग्याचं एक संतुलन, या तीनही गोष्टींची सवय शालेय वयापासून आपण अंगीकारली तर भविष्यात येणाऱ्या वंध्यत्वासारख्या भयावह गोष्टींना तोंड द्यायची गरज पडणार नाही. नवीन वर्षामध्ये आपल्या तरुण मुलामुलींनी आपला योग्य आहार आणि व्यवस्थित जीवनशैलीचा संकल्प केला तर हे वर्ष जे आहे हे आपल्याला नक्कीच आरोग्यदायी आणि आनंददायी मिळेल.